नमस्कार, मी रुपाली सुतार, वेल्फे डिस्ट्रीब्युटर, तिकोटा तालुका बिजरगी गावामध्ये आपण आलेलो आहे. आपला वेल कॅटल फीड आपण इथं दिलेला आहे. त्यांना कोणत्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे आपण बघूया. काका नमस्ते.
हां,
तुमच्या जर्सी गाईंना आपण कॅटल फीड दिलेला आहे, तर कोणत्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे आणि किती दूध दूध वाढलेलं आहे ते आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
नमस्कार नमस्कार. माझं नाव जगन्नाथ भोसले, मी बिजरीवरून बोलतो आहे. मी पहिलं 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 कॅटल फीड ते वापरत होतो डेअरीमध्ये घेऊन. नंतर काय झालं, आपली चार गुरं होती.
हं.
मॅडम त्यांनी सांगितलं हे वापरा म्हणून सांगितलं आम्हाला. नंतर भेटले एक दिवस, म्हणताना हे कॅटल फीड घेऊन आलो मी.
हं. अच्छा.
आपल्यामध्ये चार गयामध्ये तीन गया दूध देते ती.
हं.
The the तीन गयामध्ये दोन गया काय की दूध रेग्युलर आहे तीच ती.
हां हां.
एक गाय काय झालं आपलं म्हणजे गेल्या जर दूध देत होतं बरोबर पाच ते सहा लिटर दूध देत होतं.
हां.
मध्ये काय झालं, त्याला काय प्रॉब्लेम झालं वाटतंय, दूध कमी केलं ते आलं ते दोन ते तीन लिटर दूध आलं ते दोन ते दो तीन लिटर दूध द्यायला लागलं.
हं. हां हां. हं, हं, हं.
नंतर मी हे कॅटल फीड यूज करायला लागलो ना, ऑटोमॅटिक एक पंधरा दिवस काय रिझल्ट जाणवलं नाही म्हणा.
अच्छा. हं.
पंधरा दिवसानंतर थोडं थोडं जाणवायला लागलं.
हां हां. हां हां.
एक महिना पूर्ण झाल्यावर तेच गाई तीन लिटर दूध द्यायचं काही काही की सात ते सात लिटर दूध द्यायला चालू केलं म्हणा.
हं. हां हां. म्हणजे तीन ते चार लिटरचं दूध वाढलेलं आहे वाढलेलं आहे.
हां, वाढ वाढी झाली त्याच्यामध्ये. हां, कमी होऊन आणि वाढी होऊन झालं झालं ते हे वापरल्यावर वाढी झालं दूध आणि.
हं, हं. अच्छा.
हां,
मग तुमच्या गाईला काय असं त्रास वगैरे होत होतं?
हो, ते एक गाई काय होतं गेल्या वर्षी उन्हाळ्यात लाल गळत होतं बरंच.
हां, लाळ गळत.
हां, गळत होतं.
हं, हं.
हे वापरल्यावर लाळ गळायचं पण कमी झालंय, पण आजार याचं पण कमी झालेलं आहे.
हं, हं.
सगळ्या गायाला आजार नाही असं ते.
हं, म्हणजे अगोदर आजारी पडत होती उन्हामुळं, आता आजारी नाही पडत.
हां, पडत होती जरा जरा. उन्हाळ्याला की उन्हाळ्याला काय व्हायचं, तापाच्या हे जरा लई धग होत होतं ना, धाप द्यायचं आज ताप यायचं करत होती.
हं. हं, हं, हं. हां.
हे वापरल्या तर ना जरा प्रमाण ते सगळे कमी झाले आणि झाले असतंय जरा जरा, पण तेवढं पहिलेच नाही.
हं, हं. अच्छा. हं.
हां, काय हां, चांगलं आहे.
पहिल्यापेक्षा चांगला आहे. हां, तर आपले
मी वापरायला लागलेलं आता हे दुसरं पाकिट आहे, त्यामुळे अजून जरा पुढे गेल्याने जाणवलं आलं त्याच्यामध्ये.
हं, आपले शेतकरी बांधव हे वापरलं पाहिजे मग.
हां, वापराय की मॅडम, सगळ्यांना वापरायला पाहिजे. चांगला रिझल्ट आहे त्याच्यामध्ये काय आहे.
चालतंय पण. जय हिंद, जय वेल्फे.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए। वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें।